हमला सुरुवात करा. पहिला षटक रोहित तांबे रॅपिड गतीने गोलंदाजी करण्यात माहीर असलेला पहिलाच चेंडू फेकला आणि त्रिपला उद्ध्वस्त केले आहेत. नावाला साजेशी अशी कामगिरी रोहित.
बोल भावा, जरा मॅच बद्दल काय बोलू शकतोस तू?
स्ट्राईकला असेल तो तेजस.
मॅच बद्दल काय बोलू शकतोस तू, जरा सांग इथे.
काय बोलणार, ही टुर्नामेंट खूप फेमस आहे.
38 काय?
38चे आमच्या गावात फक्त आम्हीच भरवतो.
बरोबर.
जय भवन धनावडेवाडी.
नमस्कार मंडळी, मी आहे Sourabh mohite. आपल्या सेकंड ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज अचानक आमचा प्लॅनिंग ठरला आहे खेळायला जायचा. तर धनावडेवाडीत आमच्या गावात 38 म्हणून मॅच आहे. तर आम्ही आज चालू आहे खेळायला तिकडे. तर आपण भेटू डायरेक्ट मैदानात. चला. तर पोरं आपली निघालेत, गाड्या वगैरे सर्व रेडी आहेत. अजून दोघं जण यायचे आहेत गाडी घेऊन. आलेत काय रे ते गाडी घेऊन? हां, येत आहेत. तर आपले टीम मेंबर आलेत इकडं. आता आम्ही जाणार डायरेक्ट मैदानात. चला भेटू मैदानातच. मंडळी, अशा प्रकारे आम्ही आता आलोय ग्राउंडमध्ये. तो दाखवतो तुम्हाला मॅच. हे बघा, मॅच चालू आहे.
आणि 2 धाव मिळतात या चेंडूवर. थोडीशी हालचाल आपल्याला पाहायला मिळाली मैदानामध्ये.
होत आहे ना ते क्रिएटर.
प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा निर्धाव चेंडू अपील केला जातो. यष्टी मागे सुरेख क्षेत्ररक्षण नाडू याच्या स्वरूपात. यावेळी मात्र मोठा प्रहार आणि मोठा प्रहार या ठिकाणी गडी बाद होतोय. कमिटीचे लाईनमन त्या ठिकाणी आपण काळजीपूर्वक त्या ठिकाणी चेंडू शोधायचा आहे. हमला सुरुवात करा. पहिला षटक रोहित तांबे रॅपिड गतीने गोलंदाजी करण्यात माहीर असलेला पहिलाच चेंडू फेकला आणि त्रिपला उद्ध्वस्त केले आहेत. नावाला साजेशी अशी कामगिरी रोहित तांबे, आझाद तांबे संघाचा नवोदित खेळाडू.
एक मिनिटाचा गेला जाईल.
आणि पहिल्याच चेंडूवर जयाला माघारी पाठवलंय. मोठा धक्का बसतोय. कोकजीराजीवर गाजवला होता. अंडर क्रिकेट मधील एक मोठं नाव विठ्ठल पवार यावेळी फलंदाजी मार्फत आपल्याला पाहायला मिळतोय. समोर असेल रोहित. आणि यावेळी देखील सलग दुसऱ्या चेंडूवर विठ्ठल पवार यांच्या त्रिपला उद्ध्वस्त केले आहेत आणि निराश झाले तर विठ्ठल पवार या ठिकाणी माघारी परततायत.
आम्ही आता धनावडेवाडीत मैदानात आलोय.
निराश झालाय.
मॅच चालू आहे. तर आमची मॅच थोड्या वेळाने होईल. तर दाखवतो तुम्हाला मॅच. बघूया
ये तू
खराब चेंडू होता
मॅच.
पण ये.
मात्र पुरेपूर फायदा उठवता आला नाही शंकर याला.
या इकडे आता मॅचचे चालू आहेत बघा.
करतोय रे भावरा, जरा सपोर्ट करतो.
38 चालू आहे. 38. खूप पब्लिक आहे.
आणि मात्र शंकर बाद होतोय.
पडू नका, पडू नका.
ऐकले तू आज मला उठतो तिथं मजा गेली आहे सवाड्या.
शिवाय नको दे ब्लॉकमध्ये शिवाय तर मला शिवाय घालतील लोक.
अरे हीच कोकणची मजा आहे, शिवी शिवाय मजा नाही मॅचला.
मोठा प्रहार चांगले क्षेत्ररक्षण, एक धाव.
म्हणून जरा मॅच बद्दल दोन शब्द ऐकूया.
तर एक चेंडूचा खेळ बाकी असेल.
बोल भावा, जरा मॅच बद्दल काय बोलू शकतोस तू?
स्ट्राईकला असेल तो तेजस.
मॅच बद्दल काय बोलू शकतोस तू, जरा सांग इथे.
काय बोलणार, ही टुर्नामेंट खूप फेमस आहे.
38 काय?
38चे आमच्या गावात फक्त आम्हीच भरवतो.
बरोबर.
जय भवन धनावडेवाडी.
अजून काय बोलू शकतोस?
सुरेख फटका आणि चेंडू सीमारेषा पार 6 धावांसाठी.
2 वर्ष सलग फायनल मारलेले आहे, त्यामुळे आम्हाला यंदा इथे खेळायला मिळाले नाही वाडीतून.
खणखणीत असा षटकार ठोकलाय तेजस याने.
म्हणजे तुम्हाला
आणि संघाची धावसंख्या झाले
हो, आमची लोकल टीम खेळायला.
यांची टीम एकदम कडक आहे, मस्त रत्नागिरी जिल्ह्यात गाजलेले आहे.
40 धावा, 41 धावांचं उद्दिष्ट ठेवलंय
नाव काय तुमच्या टीमचं?
जय भवानी धनावडे वाडी.
जय भवानी धनावडेवाडी.
संघर्ष काष्टेवाडी संघासमोर.
तर बघूया मॅचचा आपण आनंद घेऊया.
आम्हाला दुःख होतं, आम्हाला खेळायला भेटत नाही.
बघा, एक क्रिकेट प्रेमी तर जाम दुःख झालंय. एक वेळ गर्लफ्रेंड सोडून गेल्यावर एवढं दुःख होत नाही ना त्याला.
होय होय, आता लग्न झालंय, गर्लफ्रेंड.
<laughs> गर्लफ्रेंड आहे त्याची, पण कसं त्याला मॅच खेळायला भेटल्यामुळे त्याला एक दुःख आहे. तर आपण त्याचं दुःख बघू कसं काय ते.
दुःख दुःख काय बेकार परिस्थिती.
तर पर्यंत आपण मग मॅच बघूया इकडे. पडला तर होता बरोबर.
पुन्हा एकदा रोहित, यावेळी मात्र पब्लिकचा फुल ऑन सपोर्ट या ठिकाणी रोहितला मिळतो.
तर आता वाजले 2.
त्याच पद्धतीने
तर थंडी पण जास्त असल्यामुळे आम्ही आता चाललोय घरी.
खणखणीत
तर ब्लॉग कसा वाटला सांगा नक्की कळवा.
4 धावांची धावसंख्या वाढत घेत असताना धावसंख्या झाली ती स्कोर 11 वरती.
आणि हा बघा चाललोय म्हणून हा कुरकुरे खातोय. दाखव कुरकुरे. चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
11 धावा झालेल्या आहेत. इथे आझाद फाउंडेशन चेतन.
तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.